तर गेल्या 1.5 दिवसांपासून बीड जिल्ह्यात सुद्धा पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. नदी नाले ओसंडून वाहतात. शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर 36 गावांचा संपर्क तुटलाय. लष्कराला बचाव कार्यासाठी बीडमध्ये बोलवावं लागलंय. यामध्ये 51 जणांना वाचवण्यात आलंय तर 2 जणांचा मृत्यू झालाय. आणि या सर्व बाबी लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे दौरा करणार आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, पावसामुळे सध्या काय परिस्थिती तिथे आणि पालकमंत्री अजित पवार सुद्धा दौरा करणार आहेत?
दीपाली, गेल्या 3 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यातील 11ही तालुक्यामध्ये पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे. बीडची गेवराई असेल, आष्टी असेल, कडा असेल, या भागा परळी असेल, या भागात देखील जोरदार पाऊस पडत आहे. अंबाजोगाई असेल, या भागांमधील जे पाणी जे आहे ते लोकांच्या घरामध्ये शिरल्याचं बघायला मिळत आहे. आष्टीमध्ये तर 36 गावांचा संपर्क तुटला आहे. दुसरीकडे आष्टीमधील पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी लष्करी जवान देखील बीडमध्ये दाखल झाले होते आणि त्यांना 51 जणांना या पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढण्यात आला आहे. तर 2 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. तर शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बघायला मिळत आहे. शेती पिकांमध्ये पाणी असल्यामुळे त्या नुकसानीची आकडेवारी आणखीन देखील समोर आलेली नाहीये. मात्र दुसरीकडे आज बीड राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते बीडचा दौरा करणार आहेत आणि बीड जिल्ह्यातील सगळी परिस्थिती लक्षात घेता जिल्हा अधिकारी यांनी बीड जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर केली आहे आणि आज सायंकाळी 6 वाजता अजित पवार हे या आढावा.
निश्चितच त्यामुळे आकाश, बीडमध्ये भयावह परिस्थिती पावसामुळे निर्माण झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद आकाश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याला पुराचा सर्वाधिक फटका बसलाय. आष्टी तालुक्यातल्या कडा, धामणगाव या परिसरात अक्षरशः पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक नागरिक हे पुराच्या पाण्यात अडकले होते आणि त्यांना बाहेर सुखरूप काढण्यासाठी NDRF पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. आष्टीचे आमदार देखील पथकासोबत रात्रभर नागरिकांच्या मदतीला उभे राहिले होते. रात्रभर करण्यात आलेल्या या रेस्क्यूमध्ये सर्वच नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. बीडमध्ये मुसळधार असा पाऊस कोसळला होता. मदत कार्यावेळी आमदार सुरेश धस सुद्धा त्या ठिकाणी तळ ठोकून होते. रात्रभर NDRF टीमचं हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. दरम्यान नुकसान झालेल्या ठिकाणी लवकरात लवकर पंचनामे करण्याचं आश्वासन बावनकुळेंनी दिलंय.
विदर्भातल्या शेतकऱ्यांचं जवळपास 200 कोटीचं नुकसान आहे. 3 महिन्यात 113 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. पंचनामे कधी सुरू करणार?
मी आता आज माननीय मुख्यमंत्री चर्चाही करणार आहे. विदर्भातल्या अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, सोयाबीनचं नुकसान झालं आहे आणि त्यामुळं लवकरच याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान मिळेल याची काळजी सरकार घेईल.
दरम्यान बीड जिल्ह्यात कालपासूनच पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अनेक नद्यांना पूर आलाय तर छोटी मोठी तलाव ही ओव्हरफ्लो झाली आहेत. बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यातील उखंडा इथला ओव्हरफ्लो झालेला तलाव आणि त्यातून ओसंडून वाहणारं पाणी सुशांत काशीद यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद केलंय. जिल्ह्यात कालपासूनच जोरदार असा पाऊस सुरू झालाय. बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतो आणि त्यामुळे नदी नाले हे ओसंडून भरून वाहत आहेत. उखंडा इथला ओव्हरफ्लो झालेला तलाव आणि त्यातून ओसंडून वाहणारं पाणी आपण पाहू शकतो या ड्रोन कॅमेऱ्याद्वारे कैद झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. तर अंजना पळशी नदीला पूर आला असून नादरपूर इथल्या स्मशानभूमी सुद्धा पाण्याखाली गेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार असा पाऊस सुरू आहे. संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात जोरदार असा पाऊस झालाय आणि त्यामुळे या तालुक्यातल्या अंजना पळशी नदीला पूर आलेला आहे. पूरस्थिती तिथे निर्माण झाली आहे आणि त्यामुळे नादरपूर इथली स्मशानभूमी सुद्धा अक्षरशः पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सगळीकडेच मुसळधार पाऊस कोसळतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पावसानं जोर धरलाय. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातल्या सातगाव डोंगरी परिसरात झालेल्या मुसळधार पावसानं वडगाव, शिंदाड, वाणेगाव, निंभोरी, राजोरी, वाडीशेवाळे, सार्वे, पिंपरी या गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. दगडी नदीसह परिसरातल्या नदी नाल्यांना पूर आलाय. अनेक गावात पुराचं पाणी शिरलंय. अनेक गावांना पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. त्याचबरोबर सातगाव डोंगरीकडून मराठवाड्यात येणाऱ्या रस्त्याचा सुद्धा संपर्क तुटलाय. संपूर्ण रात्र या परिसरातील ग्रामस्थांनी जागून काढली आहे. पुराच्या पाण्यात शेकडो जनावरं, पशुधन वाहून गेलंय. तर अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर पुराच्या पाण्याचा सर्वाधिक फटका वाणेगाव, शिंदाड आणि निंभोरी या गावांना बसल्याची माहिती मिळते आहे. तिकडे नांदेड शहराची तहान भागवणारा विष्णुपुरी प्रकल्पाचे पुन्हा एकदा 13 दरवाजे उघडण्यात आले. नदीपात्रात 1,29,000 क्युसेक दरानं पाणी सोडण्यात येत आहे. यंदाच्या हंगामात अनेक वेळा धरणाचे दरवाजे हे उघडावे लागलेत. सध्या जिल्ह्यात भाग बदलून मध्यम पावसाची हजेरी लागते आणि त्यातच जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडल्यानं हे पाणी विष्णुपुरी प्रकल्पात पोहोचत आहे. परिणामी गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. ड्रोनच्या मदतीनं घेतलेली दृश्यंत ही अत्यंत विलोभनीय दिसत आहे.